उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रितरित्या स्मृतीस्थळावर जाण्याची शक्यता आहे. स्मृतीस्थळावर येऊन दोघेही बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतील आणि त्यानंतर वरळी डोममध्ये ते दोघे दाखल होतील. उद्धव ठाकरे काही वेळात निघतील आणि राज ठाकरे यांच्या shivtirtha निवासस्थानी जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर दोघे मिळून म्हणजेच एकत्रितरित्या दोघेही बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यासाठी स्मृतीस्थळावर येण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा सकाळपासूनच कार्यकर्ते, मनसैनिक मोठ्या प्रमाणात दाखल झालेत. बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. ही दृश्य आहे शिवतीर्थावरची. साम टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह दृश्य. राज ठाकरे या ठिकाणाहून निघालेले आहेत. थोड्याच वेळात ते बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यासाठी जाण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर या विजयी मेळाव्यासाठी म्हणून ते वरळी डोम परिसरात जातील. या ठिकाणी आधीच मराठी जनता त्यांना ऐकण्यासाठी म्हणून मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे.
महत्वाचा मुद्दा जर आपण बघितला तर सर्वांना उत्सुकता आहे की हे दोन्ही बंधू एकत्र कधी दिसतात आणि एकत्र दिसल्यानंतर त्या दोघांची खरं तर नेमकी काय हालचाल असते, काय बॉडी लँग्वेज असते. तर त्यामुळे आता वरळी डोम या ठिकाणी जात असताना सुद्धा हे दोन्ही बंधू एकत्र जाणार आहेत किंवा वेगवेगळे जाणार आहेत, दोन्ही भावांची एकत्र एंट्री होणार आहे का?
गुजराती लोक म्हणतात की मराठी बोलणार नाही. नाही नाही, ते कसे बोलणार नाही? बोलायला लावू
त्यांना, आम्ही बोलायला लावू, जास्त बोलत नाही. कसा करायचं आमच्याकडे आहे. जे पूर्वी संयुक्त चळवळीमध्ये आमच्या वडिलांनी केलं तेच आम्ही करणार.
आपण जर पाहिलं तर मोठी गर्दी जी आहे ती सध्या गेटच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळते. पोलीस जे आहेत ती या ठिकाणी अनेकांना सोडण्याचा प्रयत्न जो आहे तो करतायत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.